पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यातून अब्बास सय्यद यांचं नाव कमी करून खऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
पाथर्डी पोलीस ठाण्यात देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय, शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील रहिवासी अब्बास अमीन सय्यद हे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या राहत्या घरातून पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथील त्यांच्या नातेवाईकांकडे जात असताना सुसरे शिवारात काही लोकांचा जमाव रस्त्यावर जमला होता. त्यामुळे अब्बास अमीन सय्यद हे तेथे थांबले आणि पुढे जाण्यासाठी रस्ता द्या असं सांगत असतानाच त्यावेळी जमावातील एका व्यक्तीने तुला कुठे जायचंय असं विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की मी बकरी ईद निमित्त माझ्या नातेवाईकांकडे जवखेडे खालसा येथे चाललोय. तेव्हा सुसरे शिवारात लोकांच्या जमावातून एक लहान मुलगा अब्बास अमीन सय्यद यांच्याकडे पळत आला आणि म्हणाला, मेरे अब्बा को मार रहे, मेरे अब्बा को बचाओ. त्यावेळेस अब्बास अमीन सय्यद हे तिथे जवळ गेले असता त्यातील एकाने बाकीच्या सहकाऱ्यांना चिथावणी देत हा देखील यांचाच साथीदार आहे असं सांगत जमावातील सात ते आठ लोकांनी अब्बास अमीन सय्यद यांना लाथाबुक्क्यानं आणि काठीनं मारहाण केली. तर अब्बास अमीन सय्यद यांच्या कपाळावर काठीनं मारून ते रक्तबंबाळ झाले. यावेळी अब्बास अमीन सय्यद हे काही सांगायच्या आधीच त्यांना मारहाण झाल्याने या मारहाणीत अब्बास सय्यद हे बेशुद्ध पडले. जमावातील लोकांनी अब्बास सय्यद यांना गोवंश मटण अर्थात बीफच्या संशयावरून मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली असून जमावातील अनिकेत पोटफोडे आणि रणजित कंठाळे यांच्यासह जमावाने मारहाण करणाऱ्या सात ते आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावी. तसेच अब्बास सय्यद यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलाय, त्यातून त्यांचं नाव वगळण्यात यावं अशी मागणी पाथर्डी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलेल्या निवेदनातून ही मागणी करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.